नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कसे आहात? तर सर्वात तुम्हाला गुड मॉर्निंग दोनदा ॲडव्हान्समध्ये. तर मित्रांनो बघा, आपल्या घरी आले पोलीस, तर दाखवतो तुम्हाला. हा, कुठले तुम्ही? कुठले तुम्ही? जामखेड. ड्युटीला कुठे येतं? हां, आणि
जेवायला
हा मी यूट्यूबवरती काम करतो.
बघू बरोबर असणार.
हां, तर बघा आपल्या घरी पोलीस आले. तर
चुलबुल पांडे साहेब आले.
चुलबुल पांडे. आधी कुठल्या ड्युटीला होता तर?
ड्युटी चालून पगार बंद आहे मला. रविवार सुट्टी नाही तर ड्युटी.
हां, आता पोस्टिंग कधी?
चाळीस तारखेला.
चाळीस तारखेला.
तेरावा महिन्यात.
आणि आपली गाडी कुठे?
गाडी लावली पांढरी.
पांदीला होय. आणि बाकीची फौजदार
फौजदार गेले गावाच्या बाहेर.
गावाच्या बाहेर होय. मग तुम्हीच आलात होय. मग तुम्हाला गुंड्याने हाणल्यावर काय करायचं? पोलीस आलेत, पोलीस. हा, धरून याला चाललं पोलीस. ए पोलीस नाही आले तुम्हाला धर नेता बरं का धरून. ए
त्यात वय
अरे त्यातून पीठ खाली जाईन की र.
डबा आणि डबा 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 टीनचा डबा तुला टिंबू द्यायचं.
आता आमच्या दादूनी धरलाय हट्ट, त्याला पीठ खेळायचंय. तर आई त्याला पीठ टिंबून नेते. तर आजी काय करते बघू आपण. आजी काय करते तू?
काय करते? गॅस जळायला लागलाय काढून.
गॅस जळायला लागलाय. ही काय कारली होय? आता कारलीची भाजी करणार. अरे वा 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 वा.
पदर मग गिमत नाही काय नाही, बाहेर हाय तोवर मग येडे.
हे काय कुठ लका भाकरी झाले म्हण की. बाय तुझे जेवण झाले का?
होय.
हा, काय नसतं. जेवण झाले म्हण की तुझे?
आमची वय अजून व्हायच्या.
हा, अरे वा वा, व्हायच्यात होय. बघा मित्रांनो, आमची अशी एन्जॉय फॅमिली असते. तर तुमची आहे का नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा आज बघा, माझ्या गेल्या ब्लॉगमध्ये तुम तू कमेंट केली ते तुझी आजी दाखव, म्हणजे तुझी पणजी. तर बघा मी माझ्या पंजोबाला दाखवू शकत दाखवू शकत नाही, पण माझे पंजोबा एक्सपायर झालेत, म्हणजे माझे पंजोबा वारलेत. तर त्यांचा फोटो पण मी शेअर करणार आहे लवकर, त्यांचा फोटो पण टाकतोय. तर त्या टायमिंगला मी लय बारीक असेल, त्या टायमिंगला तिसरी चौथी ॲक्च्युअल तिसरीत असताना माझे वडील पंजोबा वारले. तर अजून पण माझी पणजी जिवंत आहे बघा. बाय कस काय वाटतंय?
काय म्हणा,
काय काय म्हण की काय
बरं वाटतंय.
हे बाय आठवणी राहतात बाय.
पुन्हा म्हणते तर मी कॅप्चर करू शकलो व्हिडिओमध्ये तुला.
हा हा, चांगलं.
हा आजीला चांगले का
हा.
काढ कुठे कुठे टाक.
बघा. माझ्या पंजोबाला मी कॅप्चर करू शकलो नाही, नाहीतर त्या ह्या टायमिंगला जर असतं का माझं पंजोबा, मी कंपल्सरी त्यांना व्हिडिओमध्ये दाखवलं असतं. त्यांना आम्ही दादा म्हणायचो. तर लहानपणापासून माझा सांभाळ करीत होते ते चांगला. मी त्यांना ॲक्च्युअल मी बालवडीत असन आणि पहिलीतून मी पहिलीत होतो आणि शाळेतून घरी आलो का यायचं मांडीवर घ्यायचं बाबा, प्रेमाने मला जवळ घेत होतं. त्या टायमाला मोबाईल नव्हतं आणि त्या टायमाला एवढं स्मार्टफोन पण नव्हतं. आत्ता आलं दोन हजार ते तेरा दहा अकरा बारापासून स्मार्टफोन आले. तर पहिले बटनाचं मोबाईल होतं का नाही का अजय?
हम्म साधं साधं मोबाईल होत.
साधं मोबाईल होतं. पण आता आता हे मोठं मोबाईल निघाल्यात.
हम्म
आणि मित्रांनो त्या टायमिंगला आपलं कॉईन बॉक्स होतो, रुपया टाकला की लावला फोन, आलं की कोणाचं संपलं की ते टाकायचं. आणि एक तसल्या आपलं शर्ट चिंपोळ्या असायच्या, पोर पोर काय करायचे चिंपोळ्या टाकायची आणि ते वजन पण रुपयासारखं असायचं आणि ते साईज पण रुपयासारखी असायची. काय ना लागायचा फोन.
हम्म
बघा आजी आता आमची स्वयंपाक चालू आहे बघा. आता कुटायचे झाले. आता हे कुट कशात काय करणार आहे?
टाकायचे ह्या कारल्यात
हा कारल्यात का?
बनवायचे कारले.
हा आणि ते
पुन्हा खाणे का
खाणे को. अरे अरे आमच्या आमच्या आजीची हिंदी बघितलं कसं काय खाणे का? अरे अशी एन्जॉय फॅमिलीला तुमची आहे का? आणि आजी इथं कोण जेवलंय हे?
<laughs> भाकरी केल्या त्यात रे.
अरे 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 त्यात भाकरी.
मग आता काय करतो, दोन दीड आमट पळीवर आमट, हा दोन शिट
हा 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 हा
त्याला सराला तेवढंच.
एवढ्यात भाकर असतील का माणसाने? एवढे भाकर शरू कसं खायचं लाग, एवढी भाकर एवढी आकार. परत ते त्या मोठ्या परत किती मोठी भाकर असते.
आणि ती राहिली होती रे जायची तशीच.
हा हा
हम्म मग केली ह्या.
बघा मित्रांनो, आता मला काल एक त्या दिवशी एक जण मला कमेंट केली, दादा तुम्ही कुठं राहता तर मला तुमची भेट घ्यायची. तर मित्रांनो मी तिकडे भूमकर राहतो. माझं ॲक्च्युअल लोकेशन आहे गुगल मॅपला Akshay comedy blog studio.
का हो बसा ना.
तर बाय चालली होय तू का?
वा. कोण बसले?
बस की जाशील की बाय.
हा,
जाताना कधी जाते नाही म्हणायचं, येते
येते
येते होय.
म्हणायचं असतं.
बरं येते.
जाते म्हणलं की ते अवघड गोष्ट वाटते,
अवघड वाजत जात म्हणल्यावर जात.
जाते काय लगेच स्वर्गाला.
कायमच जात.
हम्म.
म्हणे येतं म्हणलं का मग ती माघारी येतं आठवणी.
येत.
हा मला दादा म्हणायचं जात कधीच म्हणायचं नाही, येतो म्हणायचं असतं. हा मग दादा म्हणायचं जातो जातो कधी म्हणायचं नसतं, माणूस जातं कायमचं, माघारी येत नाही.
हो
आणि कुणाला पण माणूस पाहुणं जातो बघा, नाही पाहुणे येतो बघा, झालं ते आठव पण आवर्जून माघारी येतं.
हो येते.
तर आपला विषय कुठं आला तर भेटण्याचा. तर माझं गुगल मॅपला Akshay comedy vlogs studio आहे, तर ते तुम्ही त्या लोकेशनला पिन करून येऊ शकताय. तर काय काय नाही अडचण, मोबाईल नंबर शेअर करू शकत नाही, याचा चुकी झालती, पुन्हा चुकी करणार नाही. तर नक्की ए का रे लपवतो होय तू, इकडे की अ, इकडे ये. आहा आरुष आहे, ते आपलं स्वराज आहे.
कोण आहे बा?
तर बघा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ पूर्ण शेअर करा.
स्वराज.
काय कन्सेप्ट नव्हतं म्हणून रायरंद आलतं, म्हणजे नकली पोलीस, जस्ट कॅमेरा ऑन केला, त्यांची बाईट घेतली जरा.
कळलं आहे तर तसंच होतं.
त्याला म्हणले फौजदार कुठं सोडले पांदीला, गाडी कुठं ला गाडी कुठं लावली वाड्यात, आणि मेन मेन पोलीस कुठे गेला, हरभऱ्या झाडाखाली सावलीला बसलाय असं म्हणला.
हम्म. हम्म. रायरन म्हणलं असून रायरन तसा आणि
हा हेलिकी हेलिकॉप्टर कुठं लावलं, बाबळीच्या शेंड्याला.
हा बोलून चालून रायरन जायची
हा मग तुला व्हायचं का रायरंद? हा व्हायचं का रायरंद तुला?
हात लावलाय आडवा.
हा व्हायचं का रायरंद? हा
मी तर खालीच बघून कुठलं.
चल हाय कर, व्हिडिओला एंड करायचा आहे, हाय कर, बाय, असं कर असं कर असं कर. चला मित्रांनो, व्हिडिओला इथंच एंड करतो, पुढे व्हिडिओ भेटतो. तर मस्त बाय, जय हिंद, जय भारत.